दोडी बुद्रुक विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी श्री वसंतराव कारभारी शेळके व व्हाईस चेअरमनपदी सौ हिराबाई बाळू आव्हाड यांची बिनविरोध एकमताने निवड झाली. यावेळी सिन्नर तालुका पंचायत समितीचे माजी सभापती बाळासाहेब नानावाघ, माजी चेअरमन देवराम सखाराम केदार, बन्सीबाबा आव्हाड, माजी सरपंच आनंदा कांगणे, माजी चेअरमन रघुनाथ एकनाथ आव्हाड, बाजीराव जाधव, सुभाष शिंदे, रामनाथ चिमाजी केदार, सोसायटी माजी चेअरमन अमृता आव्हाड, गणपत रामचंद्र शेळके, सुखदेव आव्हाड, अरुण दादा भालेराव, विद्यमान सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. अनिल पाटील, सहकारी अधिकारी श्रेणी 1, सचिव जाधव यांच्या उपस्थितीत ही निवड प्रक्रिया बिनविरोध पार पडली. यावेळी सभासद शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडीप्रसंगी वसंत शेळके, हिराबाई आव्हाड, शिवाजी केदा, अमृता आव्हाड, अनिल जाधव, बाळू दराडे, मनोहर वाघ, रघुनाथ आव्हाड, गेनू साळे, सूर्यभान आव्हाड, अरुण भालेराव, शकुंतला वाघ आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. Star 24 Fast News Prakash Shelke, Sinnar.